नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची गणित या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण निर्धारित करण्यात आलेले आहेत ते दिलेले आहे. एकूण पन्नास गुणांचा पेपर आहे, चाळीस गुणांची लेखी परीक्षा आणि दहा गुणांची तोंडी परीक्षा. तोंडी चाचणीवर आधारित प्रश्नपत्रिका, लेखी चाचणीवर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न तिसरा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. प्रश्न तिसरा एकूण आठ गुणांसाठी आहे, त्यातील अ प्रश्न एक गुणासाठी आहे. खुर्चीची किंमत अक्षरात लिही. पहा त्या ठिकाणी आपण लिहिलेली आहे पाच हजार चारशे नव्याण्णव रुपये. ब प्रश्न, सात हजार एकोणऐंशी ही संख्या अंकात लिही. क प्रश्न, विस्तारित रूपावरून संख्या लिही, चार हजार त्र्याऐंशी. ड प्रश्न, समसंख्येभोवती गोल कर. त्या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत पाचशे त्रेचाळीस, सत्याऐंशी, तीनशे पन्नास, दोनशे एक्केचाळीस. त्यापैकी आपण तीनशे पन्नास या समसंख्येभोवती गोल केलेला आहे. ई प्रश्न आहे बेरीज कर, सहाशे अठ्ठ्याण्णव अधिक एकशे पासष्ट, त्याचे उत्तर आलेले आहे आठशे त्रेसष्ट. फ प्रश्न आहे वजाबाकी कर, तीनशे चार वजा एकशे अडुसष्ट आणि उत्तर आलेले आहे एकशे छत्तीस. मराठी माध्यम आणि सेमी माध्यमाची सेम प्रश्नपत्रिका आहे. ग प्रश्न, गुणाकार करा, चारशे नऊ गुणिले तीन, गुणाकार आलेला आहे एक हजार दोनशे सत्तावीस. ह प्रश्न आहे भागाकार कर, दोनशे ब्याण्णव भागिले सात, भागाकार आलेला आहे एक्केचाळीस आणि बाकी आलेली आहे पाच. प्रश्न चौथा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. प्रश्न चौथा एकूण सहा गुणांसाठी आहे, त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. आईने गौरीला शालेय साहित्य खरेदी करण्यासाठी एक हजार पाचशे रुपये दिले, त्यातून गौरीने सातशे पंच्याहत्तर रुपयांची पुस्तके आणि चारशे अठ्ठावन्न रुपयांच्या वह्या खरेदी केल्या, तर गौरीकडे किती रक्कम शिल्लक राहिली? उत्तर पहा, खरेदी केलेला एकूण खर्च आहे सातशे पंच्याहत्तरची पुस्तके आणि चारशे अठ्ठावन्नच्या वह्या, म्हणजे एकूण एक हजार दोनशे तेहतीस रुपये खरेदीसाठी लागले. शिल्लक राहिलेली रक्कम एकूण पंधराशे रुपये दिलेले होते, त्यातून एक हजार दोनशे तेहतीस रुपये खर्च झाले, शिल्लक राहिले दोनशे सदुसष्ट रुपये. गौरीकडे दोनशे सदुसष्ट रुपये शिल्लक राहिले. ब प्रश्न, कवायतीसाठी एका रांगेत पंचवीस विद्यार्थी उभे केले तर अशा सोळा रांगांमधील विद्यार्थ्यांची एकूण संख्या किती? दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. बघा, एका रांगेतील विद्यार्थी संख्या आहे पंचवीस, रांगांची संख्या आहे सोळा, म्हणून पंचवीस गुणिले सोळा बरोबर उत्तर आले आहे चारशे. सोळा रांगांमधील विद्यार्थ्यांची एकूण संख्या चारशे आहे.
क प्रश्न, प्रत्येक गुच्छात नऊ याप्रमाणे दोनशे चौऱ्याहत्तर फुलांचे किती गुच्छ तयार होतील, किती फुले शिल्लक राहतील? पहा, उत्तर आहे एकूण फुले आहे दोनशे चौऱ्याहत्तर, एका गुच्छात नऊ फुले म्हणून दोनशे चौऱ्याहत्तर भागिले नऊ, भागाकार आलेला आहे तीस आणि बाकी राहिलेली आहे चार. तीस गुच्छ तयार होतील आणि चार फुले शिल्लक राहतील. प्रश्न पाचवा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. प्रश्न पाचवा पाच गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न तीन गुणांसाठी आहे. रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिही. शंभर रुपयांच्या पाच नोटा म्हणजे पाचशे रुपये, वीस रुपयांच्या पंचवीस नोटा म्हणजे पाचशे रुपये आणि पन्नास रुपयांच्या दहा नोटा घेतल्या तरी पाचशे रुपये होतील. ब प्रश्न, खालील माहितीवरून बेरीज किंवा वजाबाकीचे एक शाब्दिक उदाहरण तयार कर व सोडव. नागपूर ते अकोला दोनशे बहात्तर किलोमीटर आणि अकोला ते कोल्हापूर सातशे पस्तीस किलोमीटर. या ठिकाणी आपण शाब्दिक उदाहरण तयार केलेलं आहे. नागपूर ते अकोला हे अंतर दोनशे बहात्तर किलोमीटर आहे आणि अकोला ते कोल्हापूर हे अंतर सातशे पस्तीस किलोमीटर आहे. तर नागपूर ते कोल्हापूर हे एकूण अंतर किती, म्हणजे बेरीज करायची आहे. बघा, नागपूर ते अकोला अंतर आहे दोनशे बहात्तर किलोमीटर अधिक अकोला ते कोल्हापूर अंतर आहे सातशे पस्तीस किलोमीटर आणि त्यांची बेरीज येते एक हजार सात किलोमीटर. नागपूर ते कोल्हापूर हे अंतर एक हजार सात किलोमीटर आहे. प्रश्न सहावा, योग्य जोड्या जुळव, तीन गुणांसाठी आहे. अ ची जोडी दुसऱ्या क्रमांकाची आहे त्रिज्या, ब ची जोडी तिसऱ्या क्रमांकाची आहे जीवा, क ची जोडी एक क्रमांकाची आहे व्यास. पहा, त्या ठिकाणी आपण योग्य जोडीचे क्रमांक लिहिलेले आहे. प्रश्न सातवा, खाली दिलेली उदाहरणे सोडव, एकूण सहा गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एका पिशवीतील साखर व रवा यांचे एकूण वजन पाच किलोग्रॅम आहे. साखरेचे वजन पावणे तीन किलोग्रॅम असल्यास रव्याचे वजन किती? बघा, साखर आणि रवा यांचे एकूण वजन पाच किलोग्रॅम, साखरेचे वजन आहे पावणे तीन किलोग्रॅम. आता आपल्याला रव्याचे वजन करायचे आहे, म्हणून एकूण वजन वजा साखरेचे वजन. मग एकूण वजन आहे पाच किलोग्रॅम, त्यातून साखरेचे वजन गेले दोन पॉईंट पंच्याहत्तर किलोग्रॅम, उत्तर आले दोन पॉईंट पंचवीस किलोग्रॅम. रव्याचे वजन दोन किलो पंचवीस ग्रॅम आहे. ब प्रश्न, समीरच्या कारला बारा किलोमीटर अंतर जाण्यासाठी एक लिटर पेट्रोल लागते, तर चौपन्न किलोमीटर अंतरासाठी किती पेट्रोल लागेल? दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. बारा किलोमीटर अंतर कापण्यासाठी लागणारे पेट्रोल आहे एक लिटर, म्हणून चौपन्न किलोमीटर अंतर कापण्यासाठी किती पेट्रोल लागेल? एक किलोमीटर अंतर कापण्यासाठी लागणारे पेट्रोल आहे एक छेद बारा लिटर, म्हणून चौपन्न किलोमीटर अंतर कापण्यासाठी लागणारे पेट्रोल चौपन्न गुणिले एक छेद बारा लिटर. त्या ठिकाणी चौपन्न भागिले बारा उत्तर आलेले आहे चार पॉईंट पाच. चौपन्न किलोमीटर अंतर कापण्यासाठी चार पॉईंट पाच लिटर पेट्रोल लागेल.
क प्रश्न दोन गुणांसाठी आहे. पाच मीटर लांबीच्या दोरीचे चार समान लांबीचे तुकडे केल्यास प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल? दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. उत्तर, दिलेली दोरीची एकूण लांबी आहे पाच मीटर. दोरीचे समान तुकडे करायचे आहे चार. प्रत्येक तुकड्याची लांबी काढण्यासाठी एकूण लांबीला तुकड्यांच्या संख्येने भागले, म्हणून तुकड्याची लांबी आहे पाच भागिले समान तुकडे आहेत चार. उत्तर आले आहे एक पॉईंट पंचवीस मीटर. प्रत्येक तुकड्याची लांबी एक पॉईंट पंचवीस मीटर असेल. प्रश्न आठवा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. प्रश्न आठवा चार गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. खालील आयताची परिमिती काढ. आयताच्या परिमितीचे सूत्र आहे दोन गुणिले लांबी अधिक रुंदी. दोन गुणिले लांबी आहे सात सेमी आणि रुंदी आहे चार सेमी. सात आणि चार यांची बेरीज करायची आहे अकरा सेमी. दोन गुणिले अकरा, उत्तर आलेले आहे बावीस सेमी. आयत ए बी सी डीची परिमिती बावीस सेमी आहे. प्रश्न आठव्यातील ब प्रश्न आहे, खालील आकृत्यांचे क्षेत्रफळ काढ. सर्व लहान चौरस हे एक चौरस सेमीचे आहेत. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न नववा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. एकूण चार गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहून आकृतीबंध पूर्ण करा. हा त्या ठिकाणी चौकटीत आपण अठ्ठावीस लिहिलेले आहेत. प्रत्येक पहिल्या आणि दुसऱ्या संख्येत सातचा फरक आहे. दुसरे उदाहरण पहा, त्या ठिकाणी चौकटीत लिहायचे आहे नऊ. प्रश्न नवव्यातील ब प्रश्न, चारचा फरक असणाऱ्या क्रमवार संख्यांचा आकृतीबंध तयार कर. आपण त्या ठिकाणी आकृतीबंध तयार केलेला आहे दोन, सहा, दहा, चौदा, अठरा. प्रश्न दहावा, विक्रमने विकलेल्या छत्र्यांचा चित्ररूप आलेख खाली दर्शविला आहे. त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिही. एकूण चार गुणांसाठी आहे हा प्रश्न आणि एक छत्री म्हणजे आठ छत्र्या असे प्रमाण त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पहा, जून महिन्यामध्ये एकूण सात छत्र्या देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे एकूण छप्पन्न छत्र्या विकल्या गेल्या. जुलै महिन्यामध्ये आठ छत्र्या देण्यात आलेल्या आहे, म्हणजे एकूण चौसष्ट छत्र्या विकल्या गेल्या. ऑगस्ट महिन्यात पाच छत्र्या देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे एकूण चाळीस छत्र्या विकल्या गेल्या. आणि सप्टेंबर महिन्यात चार छत्र्या देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे एकूण बत्तीस छत्र्या विकल्या गेल्या. एक छत्री म्हणजे आठ छत्र्या, त्याप्रमाणे आपण प्रमाण लिहून घेतलेले आहे. अ प्रश्न, जुलै महिन्यात किती छत्र्या विकल्या गेल्या? जुलै महिन्यात एकूण आठ छायाचित्र देण्यात आलेले आहेत, म्हणून आठ गुणिले आठ चौसष्ट छत्र्या विकल्या गेल्या. आ प्रश्न, कोणत्या महिन्यात चाळीस छत्र्या विकल्या गेल्या? पहा, ऑगस्ट महिन्यात चाळीस छत्र्या विकल्या गेल्या. क प्रश्न, सप्टेंबरपेक्षा जुलैमध्ये किती छत्र्या जास्त विकल्या गेल्या? बत्तीस छत्र्या जास्त विकल्या गेल्या, कारण सप्टेंबर महिन्यामध्ये बत्तीस छत्र्या विकल्या गेल्या आणि जुलै महिन्यामध्ये चौसष्ट. चौसष्ट मधून बत्तीस गेले, उत्तर आले बत्तीस. ड प्रश्न, ऑगस्ट आणि जूनमध्ये एकूण किती छत्र्या विकल्या गेल्या? पहा, ऑगस्टमध्ये चाळीस आणि जूनमध्ये छप्पन्न. चाळीस आणि छप्पन्न यांची बेरीज केल्यानंतर उत्तर येते शहाण्णव.
ऑगस्ट आणि जूनमध्ये एकूण शहाण्णव छत्र्या विकल्या गेल्या. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची गणित या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.